अ, बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला अ, दाखल होता. त्यातील अ, मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही अ, या अगोदरच अ, त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर अ, इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये अ, बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी I Shri Gajjal आणि ए पी I Aralekar त्यांची टीम आणि आमचे ए सी पी जे ते या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी अ, अ, महत् प्रयत्नांनी हे दोन इतर आरोपी आपण अ, अटक केलेले आहेत. टोटल चारपैकी तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण अ, याच गुन्ह्याला अ, मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ए सी पी श्री शैलेश काळे करत आहे. आतापर्यंत जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघांवरती आपण अ, मुख्य कायद्याअंतर्गत कारवाई. या गुन्ह्याचा तपास जो आहे ए सी पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे आपण दिलेला आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण अ, यामध्ये अ, मोठा मोक्या अंतर्गत ही कारवाई केलेली आहे आणि अ, असे प्रकार अ, घडू नये म्हणून योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे.